तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेगावात छगन भुजबळ यांनी घेतले श्री संत गजानन महाराजांचे दर्शन. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि ओबीसी समाजाचे प्रमुख नेते छगन भुजबळ यांनी रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगावला भेट देऊन श्री संत गजानन महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊन दर्शन घेतले. त्यांच्या या भेटीने धार्मिक आणि सामाजिक कार्याला महत्त्वाचे अधोरेखित केले आहे. माळी समाजाच्या परिचय संमेलनात सहभाग. छगन भुजबळ माळी समाजाच्या राज्यस्तरीय उपवर युवक-युवती परिचय संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी शेगावात पोहोचले होते. या संमेलनामध्ये त्यांनी ओबीसी समाजाच्या सक्षमीकरणासाठी संवाद साधत समाजहिताचे मुद्दे मांडले. त्यांच्या उपस्थितीने संमेलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. श्रींच्या मंदिरात भावपूर्ण दर्शन. शेगावातील श्री संत गजानन महाराज मंदिरात छगन भुजबळ यांनी सर्वप्रथम दर्शन घेतले. मंदिराच्या शांत आणि पवित्र वातावरणात त्यांनी समाधीसमोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. शेगावच्या सामाजिक भूमिकेचे महत्त्व. शेगाव हे संत गजानन महाराजांच्या आध्यात्मिक वारशामुळे ओळखले जाते. येथे होणाऱ्या विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांमुळे हे स्थान संपूर्ण महाराष्ट्रात विशेष महत्त्व राखते. माळी समाजाच्या संमेलनामुळे शेगावाच्या सामाजिक योगदानाची प्रतिमा अधिकच उजळली आहे. छगन भुजबळांची शेगाव भेट, सामाजिक संदेश. भुजबळांच्या या भेटीमुळे ओबीसी समाजात नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्यांनी शेगावात दिलेला संदेश समाजाच्या सर्वांगीण प्रगतीचा संदेश देतो. या भेटीने धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक प्रबोधन यांचा संगम साधला आहे. शेगावातील कार्यक्रम आणि संत गजानन महाराजांच्या दर्शनाचा अनुभव सर्व स्तरांवर सकारात्मक परिणाम घडवून आणणारा ठरला आहे. जळगाव उन्नती न्यूज करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी, शेगाव, बुलढाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.